बातमी आता भाजपच्या गोटातून आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या भाजप उमेदवारांची यादी पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पुढे ढकलण्याची शक्यता आहे. ही बैठक दहा मार्च ऐवजी आता अकरा मार्चला होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीनंतर उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, उमेदवारांची यादी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे, काय सविस्तर माहिती?
कल्याणी, आठ मार्चला खरं तर भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार होती, पण ती बैठक काही कारणास्तव पुन्हा दोन दिवसांनी पुढे ढकलली होती. म्हणजे दहा मार्चला ही बैठक होणार होती, पण जी माहिती आता आपल्याला सूत्रांकडून मिळते त्या माहितीनुसार पुन्हा एक दिवसांनी ही बैठक पुढे ढकलली आहे. आता ही बैठक जी आहे ती अकरा मार्चला होणार आहे. आपल्याला माहिती भाजपने एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती आणि त्यानंतर दुसऱ्या यादीच्या प्रतीक्षा जी आहे ती काही दिवसांपासून आपल्याला करावं लागत होती. ती यादी केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतरच प्रसिद्ध होणार आहे. खरं तर अकरा तारखेला ही बैठक होईल. त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचा समावेश असणार आहे, कारण जे पहिल्या यादीमध्ये इतर राज्यांची नावं होती पण महाराष्ट्राचं नाव नव्हतं. खरं तर महाराष्ट्राच्या यादी सगळ्यात संदर्भात आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा दोन मुख्यमंत्री आणि अजित पवार हे देखील दिल्लीमध्ये येत आहेत. त्यानंतर खरं तर महाविकास आघाडी महायुतीचा फॉर्म्युला जो आहे तो अंतिम होईल, पण त्यानंतर केंद्रीय निवडणूक समितीची बैठक अत्यंत महत्वाची बैठक असते, कारण भाजपच्या निवडणुकींच्या संदर्भातील उमेदवारांच्या यादीवर.
कधी जाहीर होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या माहितीसाठी. तर तिकडे महायुतीच्या जागा वाटपाचा आजच फैसला होण्याची शक्यता आहे. आज दिल्लीमध्ये महायुतीची महत्त्वाची बैठक होती, त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दिल्लीसाठी रवाना झाले. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह चंद्रशेखर बावनकुळे, प्रफुल्ल पटेलांची देखील उपस्थिती असणार आहे. या जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे.
दिल्लीला बैठक जी आहे ती बैठक महायुतीची बैठक आहे, त्यामुळे कुठलाही काही आमच्यामध्ये समन्वय आहे, काही चिंता नसावी, सर्व ठीकठाक होईल.
दरम्यान चौतीसच्या खाली जागा नको असा दबाव राज्यातल्या भाजप नेत्यांनी पक्षश्रेष्ठींवर वाढवल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजप तेरा ते सोळा जागा शिवसेना आणि राष्ट्रवादी मित्रपक्षांना सोडणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे नाराज झालेल्या शिवसेना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सन्मानजनक जागा देण्याचा आग्रह भाजप पक्षश्रेष्ठींकडे धरलाय. दरम्यान ऑपरेशन सक्सेस मात्र पेशंट डेड असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी जागा वाटपावरून शिंदे आणि अजित पवार गटावर निशाणा साधलाय. तर ऑपरेशन सक्सेस आणि उबाठा डेड असं वडेट्टीवारांना म्हणायचं असेल असं प्रत्युत्तर संजय शिरसाटांनी दिलं.
पण खुंटीला बांधलेले आहेत, ते देतील ते खातील, ते त्यांच्या दयेवर यांना जगावं लागेल. कारण भाजपा हा कधीच प्रादेशिक पक्षाला मोठा होऊ देत नाही, संपवण्याचंच काम केलेलं आहे, हे खुद्द राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात.
वडेट्टीवारांनी ते फक्त वाक्याचे थोडासा चेंजेस करायला पाहिजे होता. Operation success but Ubatha is dead, हा त्याचा मनाचा अर्थ असेल.